एक लक्षात घ्या काशी आणि मथुराला आमच्या हिंदू मंदिराचे सगळे काही पुरावे भेटलेले आहेत म्हणून आता जसा ह्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला ला आपण राम मंदिर साजरा करतोय लवकरच आपण काशी आणि मथुराला पण आपला हिंदू मंदिर तिथे उभं केल्यानंतर तिथेही जय श्रीकृष्णा ची घोषणा पण तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये देशभरात ऐकायला येईल जे आम आमचं आहे ते आम्ही हक्काने परत घेणारच आणि ते आमचंच होतं नेहमी घटनास्थळी जाणार तुम्ही चाललात तर तुम्हाला दिसेल कुठे चालवली आणि आमचे प्रकरण हिंदुत्ववादी विचार मांडणारे माझे विधिमंडळातील सहकारीजी आणि आमचे अन्य हिंदू सगळेच कार्यकर्ते मोबाईल काही बावीस काही घटना घडली आमच्या समाजाच्या काही मुलांवर कार्यकर्त्यांवर हल्ला झाला या पीडित कुटुंबाला प्रामुख्याने भेटण्यासाठी कुटुंबांना आम्ही स्वतः रुग्णालयाला जाऊन दा जमलेलो आहे आणि मी आणि महेश आणि आता महे्यात जे काही हिंदुत्वादी विचाराचे कार्यकर्ते आहेत त्यांना आधार देण्यासाठी ताकद देण्यासाठी आणि आमचं महायुतीचं सरकार हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आणि पूर्ण पद्धतीने या कार्यकर्त्यांच्या मागे उभं आहे हा संदेश देण्यासाठी मी आमिटी तिथे उपस्थित आहे काही डिपार्टमेंटमधले सडके जे आंबे आहेत सडके जे ज्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसांचं नाव खराब होत आहे त्याहीबद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय माहिती केलेली आहे कुठल्या पी आयने कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पीडितांशी वागलेलं आहे कसं त्यांच्यावर हात उचललेला आहे ही सगळी माहिती आम्ही आदरणीय गृहमंत्री साहेबांकडे पोहोचवल्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने दिशेल साहेब जे जखमी झाले त्यांची एक मागणी होते की ज्या पद्धतीने मीरा रोडला बुलडोदर देवा चालला त्याप्रमाणे सोलापुरात देखील चालवा अशी त्यांनी मागणी केलेली आहे त्यासंदर्भात काय आहे ज्या आरती मी आणि इथे आलेले आहे आलेले आहेत म्हणजे आले ना, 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 ट्रेलर आलेला आहे आता पिक्चर बुलडोजर देवाचं दिसतात पुढे हे ट्रेलर एक लहानपणीचं काम आम्ही दोघांनी आलेलो आहे माहिती तरी घेतली पाहिजे की बुलडोजर कुठे चालवलं पाहिजे आता यानंतर बुलडोजर देवा कुठे कुठे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंटमधले काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत असून त्या लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांच्या दाढी कुरवळ्यात बसत असे बसायचं असेल ना तर आता येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होतं हे खरं तर ज्यांना मारहाण झालेल्या आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत म्हणून सगळी माहिती मी आणि घेतलेली आहे शेवटी आम्ही इथे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठीच आम्ही दोघंही इथे आलेलो होतो आता आम्ही दोघं जाऊन आदरणीय गृहमंत्री साहेबांना जी माहिती द्यायची ती देणार फक्त गुन्हे मागे घ्यायचा विषय नाही आहे त्याचबरोबर त्या मुलांचं संरक्षण त्यांच्या कुटुंबात संरक्षण हेही आमच्या दोघांच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे आणि ते आम्ही पुढे गृहमंत्री साहेबांना माहिती देण्यासाठी ती हालचाल होती पी आय चव माहीत पडलं कसं म्हणजे एवढी माहिती तुम्हाला मिळाली आहे त्या पीआय झोपेतून पण मला उठवला तरी पी आय चव माझ्या तोंडपाठ माहीत सांगा ना त्याला कळेल त्यांनी मस्ती केली आहे ना ते चांगल्या पद्धतीने मागच्या वेळेस आपण जेव्हा दौऱ्यावरती आला होता त्यावेळेस तुमच्यावरती पण गुन्हा दाखल केलेले आहेत पोलिसांनी नेमकं चाललंय काय सोलापूर मध्ये काय चाललंय करून द्या ना आम्ही काय आम्ही काय नाही बोलतो का ते गुन्हा नका दाखल जे कायद्याच्या चौकटीत राहू त्यांना जे काय करायचं करून दे शेवटी कायद्याचं राज्य आहे त्यांना वाटलं असेल की मी काय आक्षेपारे बोललो तर त्यांनी गुन्हा दाखल केला मी कायद्याच्या अनुसार त्यांना उत्तर देईन पण इकडचे जे काय दोन तीन कोण बिल्ला नावाचे जे, जे कोण पिया आहेत ना ज्यांना कदाचित तुम्हाला सांगितलं असेल जरा नावं विचारा जेणेकरून त्यांना रात्री झोप येणार नाही त्यांना कळा आमच्याकडे सगळी नावं आणि कुंडले आलेले आहेत गेल्या वेळेस महामोर्चा आता काय विषय मोर्चा मधल्या कारण मोर्चामधल्या माहिती एक मिनिट फक्त राजकीय असा आहे मनोजे हा विषय सोडून मी कुठलाही विषय बोलणार नाही जी आर जो आहे तो केलेला आहे हा विषय आता बोलते